या दिवशी तुळशीला स्पर्श करणे टाळावे. नियम जाणून घेणे महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सनातन धर्मात तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक घरात तुळशीचे रोप लावले जाते आणि त्याची काळजी घेण्याबरोबरच त्याची पूजाही केली जाते. घरातील तुळशीच्या रोपाची रोज पूजा करून त्याला पाणी घालणे महत्त्वाचे आहे. तथापि धार्मिक श्रद्धेमुळे तुळशीचे काही नियम आहेत, ज्यामुळे तुळशीला पाणी घालणे आणि रोपाला स्पर्श करणे हे काही दिवस निषिद्ध आहे. तुळशीला कधी आणि का पाणी घालू नये आणि रोपाला स्पर्शही करू नये. तुळशीच्या रोपाला कधी स्पर्श करू नये. प्रत्येक महिन्याच्या एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये आणि रोपाला हात लावू नये. असे मानले जाते की एकादशी तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे आणि या दिवशी माता तुळशी देखील भगवान विष्णूसाठी उपवास करते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीमध्ये पाणी टाकणे किंवा त्याची पाने तोडणे वर्ज्य आहे. रोपाला पाणी देताना तुळशी मातेचे व्रत मोडण्याची भीती असते. रविवार आणि मंगळवार तुळशीला दररोज पाणी घालण्याची आणि तिची पूजा करण्याचा नियम आहे. परंतु धार्मिक मान्यतेनुसार रविवारी आणि मंगळवारी तुळशीच्या रोपाला पाणी घालू नये. तुळशीच्या रोपाला स्पर्श करू नये किंवा पाने तोडू नये. तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे आणि रविवारी आई तुळशी भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते. अशा स्थितीत रविवारी मातेला तुळशीला जल अर्पण केल्यास उपवास तुटतो. मंगळवारी तुळशीच्या रोपाला पाणी दिल्याने भगवान शंकराचा कोप होण्याची भीती आहे. त्यामुळे रविवारी आणि मंगळवारी तुळशीच्या रोपामध्ये पाणी टाकू नये. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि उपाय सामान्य माहितीवर आधारित आहे. या माहितीची पूर्णता, विश्वासार्हता आणि अचूकता याबाबत आमचे चॅनल कोणतीही हमी देत नाही. अधिक माहितीसाठी संबंधित तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.